राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आज या ठिकाणी समन्वयाच्या मीटिंगचं एक आयोजन केलेलं होतं आणि या मीटिंगच्या निमित्तानं कार्यकर्त्यांना मतदारसंघवाईज सूचना देण्यात आल्या. त्याच्यामध्ये पुणे असेल, बारामती असेल, शिरूर असेल, मावळ असेल, त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी जे कोण आपले नातेवाईक असतील, जे कोण आपला मित्रपरिवार असेल, त्या सगळ्यांचं जनजागरण यांनी करायचं आणि या मतदान प्रक्रियेमध्ये त्यांनी सहभागी व्हावं या दृष्टिकोनातून आजच्या या मीटिंगचं आयोजन आपण या ठिकाणी केलेलं आहे. त्याचप्रमाणे आदरणीय अजितदादांनी या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या आयुष्यातली 40 वर्ष पूर्णपणे खर्च केलेली आहे. सुनेत्राताई बारामती उमेदवार असतील अशा दृष्टिकोनातून त्या ठिकाणी त्यांचं कामकाज चालू आहे. पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळ आहेत, शिरूरला आढळराव पाटील आहेत आणि मावळला चिरंग बारणे आहेत. या सगळ्यांना ताकद देण्याचं काम पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा निश्चितपणाने करणार आणि हे सगळे सीट निवडून आणण्याकरता मोदींच्या पंतप्रधानाच्या याच्यामध्ये खारीचा वाटा आमचा असणार आहे. या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न या ठिकाणी निश्चितपणे असणार आहे. मुरलीधर मोहोळ असतील, पुणे शहरामध्ये समजा त्यांचं चिन्ह कमळ असेल तर या कमळावरती आपला शिक्का असायला पाहिजे. ते देखील नागरिकांमध्ये जागरण होणं गरजेचं आहे, कारण की राष्ट्रवादीचं चिन्ह घड्याळाचं असल्या कारणानं कुठलाही गैरसमज मतदाराचा होऊ नये या दृष्टिकोनातून कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, नगरसेवकांना सगळ्या सूचना देऊन मॅक्झिमम वोट हे बारामतीमध्ये कसे काय पडतील आपल्या उमेदवाराला, आढळराव पाटलांना कसे पडतील आणि पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळांना कसे पडतील हा आमचा प्रयत्न होता. म्हणून या सगळ्यांनी नियोजन केलेलं आहे आणि कार्यकर्ते आमचे सक्षम आहेत, मजबूत आहेत. कशा पद्धतीनं निवडणुकीचा कार्यभाग सांभाळायचा याची जाणीव असणारे कार्यकर्ते असल्यामुळे कसलीही चिंता आम्हाला या ठिकाणी नाही. परंतु आमचं योगदान या संपूर्ण सगळ्या निवडणुकांमध्ये हे महत्वाचं असणार एवढं निश्चित.
Thank you. म्हणतात की ही निवडणूक पवार विरुद्ध पवार होणार किंवा कशी होणार आणि मुलीने किती दिवस राहायचं, नेमकं काय म्हणायचं तुम्हाला?
एक लक्षात ठेवा, ही निवडणूक पवार विरुद्ध सुळे अशी आहे, पवार विरुद्ध पवार अशी नाही. हे पहिल्यांदा सगळ्यांनी कन्फर्म करून घ्या. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी सांगितलं की बाबा आता माहेर वाशिनी किती दिवस माहेरामध्ये राहायचं, सासरी जायला पाहिजे ना, एवढंच आहे.
Thank you.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.